अंबरनाथमध्ये एका भरधाव कारने दुचाकीला धडक दिली. यामध्ये महिला डॉक्टर गंभीररित्या जखमी झाली असून दुचाकीचंही मोठं नुकसान झालं आहे. या संदर्भात अंबरनाथ पोलीस ठाण्यात कार चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेनंतर कार चालक फरार झाला असून कार चालकाचा शोध पोलीस घेत आहेत. सदर घटना अंबरनाथ पश्चिमेला चिखलोली परिसरात घडली. डॉक्टर रेश्मा सिद्धार्थ वर्मा या दुपारी पावणे चारच्या सुमारास घरी जात असताना कल्याण बदलापूर महामार्गावर बदलापूरच्या दिशेने भरधाव वेगाने येणाऱ्या M H zero five E V two zero five six या कारने त्यांच्या ॲक्टिवाला जोरदार धडक दिली. यामध्ये वर्मा गंभीररित्या जखमी झाल्या असून त्यांच्या हाताला, पायाला, गुडघ्यांना, मांडीला आणि पाठीवरही गंभीर दुखापत झाली आहे. या अपघातात त्यांच्या दुचाकीचं हेडलाईट आणि मडगाड तुटलं असून ॲक्टिवाचं मोठं नुकसान झालं आहे. कार चालकाच्या निष्काळजीपणामुळे हा अपघात घडला असल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. सदर घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. या अपघातानंतर वाहन चालक फरार झाला आहे. तर या संदर्भात अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्यात विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच पोलीस सीसीटीव्हीच्या आधारे कार चालकाचा शोध घेत आहेत.